नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. तांदळी ग्रामपंचायतने जोपासला सामाजिक वारसा. समाजकर्त्यांचा वाढदिवस साजरा करून केले अभिष्ट चिंतन. कर्तृत्वाचे भान आणि सामाजिक मान असणारे व्यक्तिमत्व लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे आणि चिकित्सक बुद्धीने दूरदृष्टीचा वेध घेणारे व्यक्तिमत्व संदीप शेठ रोडे यांच्या संकल्पनेतून तांदळी दुमाला ग्रामपंचायतीच्या वतीने या समाजकर्त्यांचा एकत्रित वाढदिवस साजरा करण्यात आला. राजकारण बाजूला ठेवून सामाजिक वारसा जोपासताना या प्रसंगी सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात समरस असणारा व्यक्तिमत्व उपसरपंच राजेंद्र भोस. तांदळी गावच्या जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा असणारे व्यक्तिमत्व माजी चेअरमन हवसराव अण्णा बोरुडे. सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय असणारे आंदोलन फेम व्यक्तिमत्व आधुनिक लहुजी सेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष शिंदे. सामाजिक कार्यात सुसूत्रता आणि नियोजन असणारे व्यक्तिमत्व चेअरमन नवनाथ भोस. शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव कार्य असणारे राजकीय सामाजिक समन्वय साधणारं व्यक्तिमत्व अशोक नाना शेळके सर. कृषी क्षेत्रात योग्य नियोजन व सहकार्याची भूमिका असणारे बोलकं व्यक्तिमत्व ग्रामपंचायत सदस्य झुंबर खुरांगे या मान्यवरांचा एकत्रित वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी या मान्यवरांचा गुणगौरव करून त्यांना शुभेच्छा देताना संदीप शेठ रोडे यांनी विशेष प्रतिक्रिया व्यक्त केली.
की जातीपातीच्या पलीकडे जाऊन म्हणजे संबंध जपणारा असा माणूस आहे की म्हणजे सर, दुसरी एक विशेष सांगतो बरं का, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजाचा माणूस असतो, परंतु आमच्या गावामध्ये क्वचित, म्हणजे आता माझं वय समजा 40-41 आहे, पण क्वचित प्रसंग असतील की दोन समाजामध्ये मतभेद झाले आणि ते मतभेद तालुका लेवलला गेले किंवा कुठेतरी किरकिर झाली, म्हणजे असं घडलंच नाही. म्हणजे त्याला काय कारणीभूत असते की असे जे काही माणसं असतात ना की ज्या त्या गोष्टी थोडाफार गैरसमज झाला ना, समज गैरसमज, तो तिथल्या तिथंच बाजूला करणे आणि दोन समाज एकत्र कसे राहतील, म्हणजे त्याच्यासाठी हा आमचा माणूस आहे ना निश्चित चांगला आहे.
त्यांनी काय केलंय?
तालुका लेवलला
वेगळी एक गोष्ट, त्याच्या वडिलाचा वारसा चालवला आहे.
हा, वडिलाचा वारसा चालला आहे. म्हणजे तालुका लेवलला, जिल्हा लेवलला तुमचं कोणाचंही काम असू द्या, जास्तीत जास्त म्हणजे त्यांच्या समाजाशी संबंधित म्हणजे जे गोरगरीब आहेत म्हणजे हे समाजाचे संबंधित आहेत ना, ते निश्चित आवाज उठवणार. म्हणजे बिनशर्त कुठलीही आट नसते त्यांची. पाहिजे का? हा, मी उपलब्ध आहे, चला काय करायचं, असं करायचं, तसं करायचं. चांगला गुण आहे. लहुजी सेनेचे सध्याचे जिल्हाध्यक्ष आहेत. याच्या पुढे जाऊन त्यांचं काम पाहता निश्चित त्यांना पुढचं पद मिळेल, हे गावच्या वतीने एक आपण प्रार्थना करूयात. आणि या ठिकाणी विविध क्षेत्रातील जे मान्यवर आहात, फक्त आनंद ह्याच गोष्टीचा आहे, आपण काहीच पाहत नाहीत आपलं गाव. फक्त आज या या लोकांचा, मान्यवरांचा वाढदिवस आहे, सगळं बाजूला ठेवायचं आणि आनंदाने एक 200 रुपयाचा असू द्या, पण त्याचा आनंद वेगळा साजरा करण्यामध्ये हा हा या ठिकाणचा मुख्यतः उद्देश आहे. आणि याच्या पुढेही जाऊन आपण म्हणजे निश्चितपणे असे कार्यक्रम जे असतील ते निश्चितपणे करू, राजकारणाच्या राजकारण करू आणि परंतु बाकीच्या 90% वेळेमध्ये निश्चितपणे गाव आपल्याला जास्तीत जास्त पुढं कसं नेता येईल त्याच्यामध्ये मग सरपंच उपसरपंच असतील, आजी माजी असतील, परंतु कोणाच्याच दोन आणि चार जणांच्या ह्यानी गाव पुढे जात नसतं. गावातला प्रत्येक व्यक्ती हा, प्रत्येक घटक हा गाव पुढे नेण्यामध्ये त्याचा काही ना काही प्रमाणामध्ये वाटा असतो आणि तो वाटा सर्वांनी आपापल्या परीने उचलावा. आणि हे तांदळी गावचं नाव ज्या पद्धतीनं गाव अगदी प्रगतीपथावर आहे, गाव म्हणजे थोडक्यात कोर्टाचे आणि तहसीलचे फेरायला नाही गेलं म्हणजेच गाव प्रगती दिशेने, लोकांची वैचारिक क्षमता चांगली, ह्याच्यातून हा आभास होतो. याच्या पुढेही असेच आपण संबंध एकमेकाचे जिवंत ठेवू, पुढं असे दृढ ठेवू, या हीच या ठिकाणी एक सर्वांना विनंती करतो. आणि आपणा सर्व मान्यवरांना माझ्याकडून तांदळी गावच्या वतीनं भरभरून लाख लाख शुभेच्छा देतो. आपल्या आशा आकांक्षा स्वप्न सगळी पुढं पूर्ण होत हीच या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा संकल्प गावहिताचा असून सामाजिक सलोखा टिकून राहावा याच हेतूने असे उपक्रम होतच राहतील असा निर्धार व्यक्त करत लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे यांनी या मान्यवरांना पुढील कार्यास शुभेच्छा व्यक्त केल्या.
संतोषजी असेल, नवनाथराव नाना, उपसरपंच राजू अण्णा, तसेच झेडम खुरांग साहेब व प्रमुख पाहुणे भुजबळ सर, सर्व उपस्थित ग्रामस्थ, पदाधिकारी, सर्वांच्या जीवनपटावर निलूभाऊ आणि संदीपने प्रकाश टाकलेला आहे. तर मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचे भावी आयुष्य सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे, उज्ज्वल यशाचे जावो व त्यांच्या हातून उत्तम प्रकारे समाजाची सेवा घडो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या उपक्रमाचे कौतुक करत सदस्य झुंबर खुरांगे यांनी सर्वांचे आभार मानले.
गावच्या दृष्टीने आपण या ठिकाणी आता सांगितलं की तिसऱ्या वेळेस मला टर्म या ठिकाणी निवडून दिलं. खरं तर माझं एक घर आहे आणि या घरापासून काय फार मोठी माझी अपेक्षा नाही. तुम्ही माझ्या गावाने एवढं माझ्यावरती प्रेम ठेवलं, आपण सगळ्यांनी माझ्याविषयी एवढा आदर ठेवला, तर मी खरा अर्थानं आपला सगळ्यांनी आताची मनापासून ऋणी आहे. या ठिकाणी अजून एक दुसरं आहे की आपले संतोषराव जे आहेत हे सामाजिक कार्यामध्ये या ठिकाणी त्यांना निवडणूक लढवता येत नसल्यामुळे त्यांनी या ठिकाणी आपण ठरवून घेतलं की आपण सामाजिक कार्यामध्ये पुढं मागं नाही राहायचं, सामाजिक कार्यामध्ये निश्चित पुढं जायचं. आणि दुसरे आमचे सहकारी मित्र त्या ठिकाणी नवनाथरावजी बोस चेअरमन लावला जातो. संस्थेमध्ये चेअरमन बदलतील, येतील, जातील, पण एकच नाव चेअरमन हे नाव कायमस्वरूपी लागले असे नवनाथरावजी भोसे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे. नानांच्या बाबतीत काही सांगायची गरज नाही. नानांचं मार्गदर्शन आपल्याला सगळ्यांना लागलेलं आहे. संस्थेमध्ये काम करत असताना निश्चित चांगलं काम केलेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपसरपंच आहेत. उपसरपंचाचं आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी गुणगान गायलेलं आहे आणि उपसरपंच आम्ही वर्गमित्र आहे. काम करत असताना निश्चित चांगल्या कामाची भावना आणि लोकांचे देणे घेण्याची. दिवसभरामध्ये आम्ही जर एखादं काम घेऊन गेलो, दिवसभरामध्ये जेवण नाही मिळालं तरी चालेल, परंतु आपल्याला कुठेतरी काम तडीस न्यायचं अशी एक भावना असणारी व्यक्तिमत्व आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काम आहे. आदरणीय अण्णांच्या बाबतीत हौसराव अण्णाच्या विषयी सांगायची गरज नाही. अण्णांना जर म्हटलं आपण प्रचार करायचा आणि अण्णांनी जर म्हणायचं ठरवलं ना, अण्णा सांगणार तुम्ही सगळी साईडला जा, मी माझ्या पद्धतीने एकटाच प्रचार करतो. का प्रचार करत असताना निश्चित अण्णांनी या ठिकाणी सर्वसामान्यासाठी केलेलं कामाची पावती आहे, म्हणून त्या ठिकाणी अण्णांच्यावरती लोकांचा याकडे विश्वास आहे. आपण सर्वांना या ठिकाणी मी मनापासून आपल्या या ठिकाणी आभार मानतो.
यावेळी माजी उपसरपंच महेश भोस, ग्रामपंचायत सदस्य निलेश शेळके, तुषार धावडे, नरसिंग भोस, माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण भोस, काशीनाथ हराळ, संदीप बडे, युवराज जाधव, सीताराम भोस, ॲडव्होकेट अमोल शेळके, महेंद्र नवले, भाऊ बोरुडे, भुजबळ सर आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.